छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही आज मोठ्या उत्साहामध्ये गडहिंग्लजमध्ये साजरी झालेली आहे. त्याच पद्धतीने गडहिंग्लज शहरातील प्रत्येक चौका चौकामध्ये देखील गडहिंग्लजमध्ये या शिवजयंतीचा सोहळा हा मोठ्या उत्साहात संपन्न झालेला आहे. आपण पाहतोय सुभाष रोडला देखील इथे शिवजयंती एक अनोख्या पद्धतीने साजरी केलेली आहे. मुस्लिम आणि मराठा बांधवांनी येथे एकत्रित ही शिवजयंती साजरी केलेली आहे. अशफाक सर आहेत आपल्यासोबत. सर, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून गडहिंग्लजला ओळखलं जातं. प्रत्येक सणवार असेल, मोठे उत्सव असतील, एकत्रित अगदी हिंदू मुस्लिम सण साजरे करतात. कसं वाटतंय आजची ही शिवजयंती एकत्रित साजरी केलाय?
ची शिवजयंती या ठिकाणी आम्ही समस्त मुस्लिम बांधव आणि सुभाष रोड येथील आमचे हिंदू बांधव असे एकत्रितपणे ही शिवजयंती या ठिकाणी आम्ही साजरी करत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अतिशय आनंदाचं आणि चैतन्यमय अशा प्रकारचं वातावरण आहे. सबंध महाराष्ट्र शिवमय बनलेला आहे आणि त्यामुळे आज आमचा सुभाष रोड खलीफ मोहल्ला बारा इमाम दर्गा या ठिकाणी ही शिवजयंती मुस्लिम बांधव आणि येथील शिवप्रेमी मंडळींच्या वतीने साजरी करत असताना आम्हाला सुद्धा अतिशय आनंद होतो आहे. इथे जमलेला प्रत्येक मुस्लिम बांधव हा शिवरायांच्यावरती मनापासून प्रेम करणारा हा शिवरायांचा मुस्लिम मावळा आहे आणि त्यामुळे आम्हाला या सर्व गोष्टींचा सार्थ अभिमान या ठिकाणी आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून हे गडहिंग्लज शहर आहे, सांस्कृतिक ऐक्याचं प्रतीक म्हणून शहर आहे. ही परंपरा अखंडित आणि अबाधितपणे ठेवण्याचा प्रयत्न आम्ही यापुढे सुद्धा असेच करत राहणार आहोत. या सर्व कामाच्या नियोजनामध्ये आमचे युवक नेते जोएब मनेर यांनी अगदी सिंहाचा वाटा उचललेला आहे, त्यांचाही मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
ते शिवाजी महाराजांची जयंती अखंड जगभरात होत आहे. त्यांचे आदर्श आमच्यासारख्या युवकांच्या ते जागृत होण्यासाठी ही जयंती आम्ही साजरी करत आहोत. मोठ्या मोठ्या संख्येने हिंदू मुस्लिम बांधवांनी येथे येऊन आम्ही त्यात एक भाग म्हणून शही शिवजयंती मोठ्या उत्सवाने केली आहे.